परभणीचे नियोजन अधिकारी परदेशी यांना अजितदादा पवार यांनी तडकाफडकी कार्यमुक्त केले आहे. निधीत गैरप्रकार झाल्यावर जिल्हाधिकाऱ्यांसहित कोणालाही सोडणार नाही, असं अजितदादा पवार यांनी परभणी 26 एप्रिलला आयोजित जिल्हाधिकारी कार्यालयातील आढावा बैठकीत स्पष्ट केले होते. बैठकीत जिल्हाधिकाऱ्यासह अन्य अधिकाऱ्यांना त्यांनी खडे बोल सुद्धा सुनावले होते. जिल्हा नियोजन समितीच्या अधिकाऱ्यांची तक्रार आल्यानंतर दादांनी त्यांना भर सभेत सज्जड असा दम दिला होता. दरम्यान अजितदादा पवार मुंबईला गेल्यानंतर लगेचच त्यांनी परदेशी यांना मुंबईला बोलावून घेतले. मंत्रालयात बोलावून त्यांना चांगलं झापलं. नंतर त्या अधिकाऱ्याला प्रशासकीय कारणास्तव तात्काळ कार्यमुक्तही केले आहे. मंत्रालयातील अर्थ व सांख्यिकी संचालनालयात त्यांची बदली केली आहे. क गु परदेशी यांच्यावर आरोप झाल्यानंतर त्यांना तात्काळ कार्यमुक्त करत त्यांचा पदाचा पदभार इतर अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आला आहे. अजितदादा पवार यांच्या या तडकाफडकी निर्णयामुळे जिल्ह्यात अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. अजितदादांची धडकी या अधिकाऱ्यांनी घेतली असून तात्काळ ऍक्शन घेणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मात्र परभणी नागरिकांनी कौतुक केले आहे.